आम्ही महायुतीनं लढलेलो आहोत. त्याच्यामुळे 2019ला जे पूर्वीच्या शिवसेनेनं केलं, म्हणजे निवडून यायचं एकत्र आणि बसायचं काँग्रेसच्या मांडीवर जाऊन, असं काही शिवसेनेकडनं होणार नाही आणि ही शिकवण देखील वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची नाही. त्याच्यामुळे आत्ताच ताजमध्ये आणि एकनाथ शिंदे साहेब आमच्या मुंबईच्या सगळ्या नगरसेवकांना भेटायला आलेले आहेत, त्यांना मार्गदर्शन करतायत. पण नॉट रिचेबलचा जो विषय आहे तो अगदी जबाबदारीनं सांगतो की महापौर पदाची ज्यावेळी निवडणूक होईल तर कोण कोण not reachable असतील हे आपल्याला ब्रेकिंगनं कळेल. त्याच्यामुळं नाहक पक्षाची बदनामी करायची, पक्षाला कुठेतरी कमी लेखायचं काम करायचं, शिंदेसाहेबांवर टीका करायची, हा काही लोकांचा उद्योग आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की उठाव झाल्यानंतर महानगरपालिकेची पहिली निवडणूक आमची आहे. जशी उठाव झाल्यानंतर विधानसभेची आमची पहिली निवडणूक होती, आमचा स्ट्राईक रेट 80 पैकी 60 आम्ही जिंकलेलो होतो. नगरपालिका नगरपंचायतीमध्ये आम्ही 72 ते 75 ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवडून आलो. UBT 8 ठिकाणी निवडून आली आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील उठावानंतर पहिल्यांदा आम्ही निवडणूक लढलो. आम्ही 29 ठिकाणी निवडून आलोय. 15 ते 16 ठिकाणी तुमच्याकडेच आकडेवारी आहे की कशा पद्धतीनं शिवसेना ही पराभूत झालेली आहे. परंतु 2019ला जे काही घडलं महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो उठाव झाला त्याच्यामध्ये उमटले. त्याच्यामुळं काही लोकांनी स्वतःचं आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. ज्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काँग्रेसबरोबर जाण्यासाठी माननीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची गद्दारी केली. मी खरं तर ट्विट केलंय त्याचं, त्याच्यामुळे सत्ता पण मिळाली नाही, नेतृत्व पण कोणी स्वीकारलं नाही. अशा लोकांनी शिंदे साहेबांना सल्ला देण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा अतिशय जबाबदारीनं रिपीट करतो की महायुतीचा महापौर ज्यावेळी होईल तेव्हा अनेक लोक तुम्हाला not reachable दिसतील आणि ती कुठच्या पक्षाची असतील हे देखील तुम्हाला कळेल.
किती संपर्कात आहेत तुमच्या नगरसेवक?
ठाकरे गटाचे काही नगरसेवक काही संपर्कात आहेत का
दोन असतील.
नाही, त्यांच्यासारखं मला काही सांगायचं नाही, पण नक्कीच not reachable काही असतील
भविष्यामध्ये?
भविष्यामध्ये. नाही, महायुतीचा महापौर होत असताना काही लोक not reachable असतील हा माझा ठाम दावा नाही तर हा विश्वास आहे आणि याची प्रचिती तुम्हाला सगळ्यांना येईल.
अजून किती दिवस शिवसेनेच्या नगरसेवकांचा मुक्काम या हॉटेलमध्ये असणार आहे आणि गेल्या 2 दिवसांमध्ये काय नेमकं त्यांना मार्गदर्शन केलं गेलं आहे?
हे सगळंच मार्गदर्शन काय केलंय हे जाहीरपणानं सांगायचं नसतं. भविष्यामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये जी विकासाची कामं करायची, जे मुंबईकरांनी महायुतीवर जबाबदारी टाकलेली आहे त्या जबाबदारीचं पालन करत जे मुंबईकरांच्या मनामध्ये विकास आहे, मनामध्ये विकासाची संकल्पना आहे, ती आम्ही पूर्ण करणार आहोत एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्र यांच्या नेतृत्वाखाली.
मुंबई
संजय राऊत आज म्हणाले होते की आज मी देखील इथे येणार आहे आणि जेवण त्यासाठी येणार आहे.
शिवसैनिक मागणी करतायत महापौरपद.
काय सांगाल? ते आले देखील नाही, पण ते कुठेतरी सूचक वक्तव्य त्यांनी
एक सूचक वक्तव्य त्यांनी केलं की
मी पण
केलं होतं.
तुमचे काही
स्वागताला आलो होतो त्यांच्या, पण ते आले नाहीत.
पाहिलं गेलं तर
मी पण स्वागताला आलो होतो, पण आले नाहीत ना.
अडीच वर्ष शिवसेना
मुंबई महापालिकेचा
शिवसैनिकांची मागणी आहे की बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, तर महापौर मुंबईचा हा शिवसेनेचा असावा अशी.
महापौरपद.
नक्कीच प्रत्येक पक्षाला ज्यावेळी आपण सत्तेमध्ये येतो त्यावेळी प्रत्येक पक्षाला असं वाटत असतं की स्वतःचा महापौर झाला पाहिजे आणि या महापौर पदाच्या वेळी तर एक वेगळी झालर मुंबईच्या संपूर्ण राजकारणाला आणि समाजकारणाला आहे. 23 तारखेपासून हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांची जन्मशताब्दी सुरू होते. शिवसेना म्हणून आम्ही देखील पुढचे 5 वर्ष जो अजेंडा मुंबईकरांना दिला होता साहेबांच्या या जन्मशताब्दीच्या निमित्तानं, तो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जो निवडून येतो त्याला प्रत्येकाला वाटत असतं, त्या प्रत्येक पक्षाला वाटत असतं की ते प्रमुख पद जे आहे ते आम्हाला मिळावं.
मुंबई महापालिकेच्या महापौर पदाची प्रमुख मागणी असणार आहे का?
अशी देखील चर्चा आहे की ठाणे, कल्याण डोंबिवली या बदल्यात मुंबईचं महापौर हे भाजपला देऊन तिकडचं जे महापौर पद आहे ती आपल्याला मिळावी, यासाठी हे संपूर्ण हॉटेल पॉलिटिक्स सुरू आहे.
हॉटेल पॉलिटिक्स काय, अनेक वेळा अनेक लोक हॉटेलमध्ये राहिलेली आहेत, अनेक नगरसेवक राहिलेले आहेत, अनेक आमदार राहिलेले आहेत. आता म्हणून मी सांगितलं की हॉटेल पॉलिटिक्स हे कुठचा दबाव आणण्यासाठी असलेलं पॉलिटिक्स नाही, तर साहेबांना देखील त्या सगळ्या नगरसेवकांना भेटायचं होतं आणि साहेब या ठिकाणी त्यांना भेटायला आलेले.
तर पण या सगळ्या गोष्टींमुळे.
शिवसेनेचा महापौर ही पहिली प्रमुख मागणी असणार आहे का तुमची भाजपकडे? कारण का ज्या पद्धतीनं महायुतीत पहिले 2.5 वर्ष, कारण का बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष.
हे आम्ही सगळं टीव्हीवरनंच बघतोय. आम्ही 2.5 वर्ष मागितली, आम्ही 1 वर्ष मागितली, त्यांनी आम्हाला 2.5 वर्ष भाजपानं द्यायचं नाही असं सांगितलं. हे सगळं एक तयार करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. जसं लोकसभेला संविधानाच्या बाबतीमध्ये फेक नरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, मुस्लिम बांधवांना फसवण्याचा प्रयत्न झाला, तशाच पद्धतीनं आता जे काही 7-8 दिवस आहेत, आता पराभव झाल्यानंतर काय टाइमपास करायचा, तर हे असं तुम्हाला बातम्या सोडत बसायचं की असं होणार आहे, तसं होणार आहे. म्हणून मी एका वाक्यात तुम्हाला सांगितलं की महायुतीचा महापौर ज्यावेळी मुंबईमध्ये त्याची पहिली जनरल बॉडीची मिटिंग असेल त्यावेळी अनेक लोक महायुती सोडून ही not reachable असतील.